नगरपरिषद निवडणुकीत भाजपाची सुनामी, महायुतीचा दोनशे पेक्षा अधिक जागांवर विजय तर मविआची धुळदाण. भाजपाचे एकशे एकोणतीस नगराध्यक्ष तर तीन हजारांपेक्षा अधिक नगरसेवक विजयी. नगरपरिषद निवडणुकीत भाजप नंबर एकचा तर शिवसेना दुसऱ्या नंबरचा पक्ष. मुख्यमंत्री फडणवीसांनी मानले मतदारांचे आभार. महाराष्ट्रात भाजप नंबर एकचा पक्ष हे पुन्हा सिद्ध झालं. फडणवीसांचं वक्तव्य तर विरोधकांनाही सुनावलं. ठरलेलं असतानाही महायुतीत अंतर्गत पक्षप्रवेश झाले. मुंबईत जाऊन याबाबत चर्चा करणार. पिंपरीतील राष्ट्रवादीच्या माजी नगरसेवकांच्या भाजप प्रवेशावरती अजित पवारांची नाराजी. निवडणुकीत पैशांची गारपीट झाली. विधानसभेसारखी या निवडणुकीत ईव्हीएमची सेटिंग कायम होती. संजय राऊतांची सत्ताधाऱ्यांवरती टीका. आमच्या पक्षाने माझी शक्ती कमी केली. नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर सुधीर मुनगंटीवारांनी बोलून दाखवली खदखद. तर पराभव झाल्यानंतर लाजायचं नाही हे आमचं सूत्र असल्याचं केलं स्पष्ट.